डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली आहे. या निमित्ताने शांतिदूत सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे विचार प्रत्येक नागरिकांच्या मनामनात रुजले पाहिजे यासाठी जिल्हा परिषद मैदान येथे अनिरुद्ध वनकर यांच्या वाणीतून समाज प्रबोधन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुषांच्या विचारधारेवर अनेक गीत गाण्यात आले. या प्रसंगी राजकीय, सामाजिक सर्व स्तरावरील कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे हेही उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राजकुमार एंगडे व संपूर्ण एंगडे परिवाराने केले. पूज्य भंते पय्याबोधी काय म्हणतात ऐकूया.
बोधिसत्व विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती वसमत शहरामध्ये, वसमत तालुक्यामध्ये आंबेडकरी चळवळीचे युवा नेते, एक डॅशिंग नेतृत्व राजकुमारजी येंगडे, माजी नगरसेवक, हे मागील अठ्ठावीस वर्षापासून या वसमत शहरामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेत असतात. त्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन केले जात आहे. दरवर्षी राजकुमारजी यांच्या विनंतीनुसार, आग्रहानुसार या ठिकाणावर मीही उपस्थित राहतोय, कारण राजकुमारजींचं जे काम आहे ते समाजाची सेवा करणारं काम आहे. लोकांच्या सुखादुःखामध्ये धावून जाणारं हे उमदं नेतृत्व आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, तथागत भगवान बुद्धांचे विचार हे सर्वसामान्य जनमानसापर्यंत पोहोचावेत हा एक निर्मळ उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर असतो आणि समाजाची जागृती झाली पाहिजे. बुद्धाचे विचार, बाबासाहेबांचे विचार हे लोकांच्या आचरणात आले पाहिजे, हा एक निर्मळ उद्देश त्यांच्या पाठीमागे असतो आणि आंबेडकरी चळवळ ही जिवंत राहिली पाहिजे हा एक मूळ उद्देश घेऊन ते या वसमत तालुक्यामध्ये मोठ्या हिरिरीनं काम करत असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मी राजकुमार येंगडे त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. सर्वांचं मंगल हो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने विश्वातल्या सर्वांनाच मंगल मैत्री देतो, मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.